लोकशाही व्यवस्थेच्या मूल्यांचं संवर्धन करण्याचा प्रयत्न म्हणून आज जगभर लोकशाही दिन साजरा होत असताना लोकशाही व्यवस्थेच्या विविध पैलूंवरून व्यापक चर्चा महत्त्वाची ठरते. त्यासाठीच ज्येष्ठ विचारवंत दिनकर गांगल आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आपण सगळे लोकशाही व्यवस्थेत जगतोय हे वेगळं सांगायची गरज नाही. आंतरराष्ट्रीय पातळीवर हा दिवस असा वेगळा साजरा केला जावा यामागे काय उद्देश आहे? कारण आता जगभर सगळीकडे लोकशाही आहेच की.
जगभर लोकशाही हे एका अर्थाने खरं आहे की गेल्या एक 50-60 वर्षामध्ये जगातले बरेचसे देश स्वतंत्र झाले, त्या त्या ठिकाणी लोकशाही व्यवस्था यावी यासाठी प्रयत्न झाले, तरीसुद्धा आज अजून बऱ्याच ठिकाणी हुकुमशाही व्यवस्था आहेत किंवा एका पार्टीची सरकार आहेत. हवं तेवढं स्वातंत्र्य त्या त्या देशांमध्ये नाही. यासंबंधी एका बाजूला जाणीव जागृत करणं हे मला असं वाटतं की फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि या दृष्टीने हा दिन सतत चालू राहणं, दरवर्षी अंमलात येणं ही फार महत्त्वाची गोष्ट ठरते.
म्हणजे मुलाखतीच्या आपण आधी जी बातमी दाखवली त्याच्यात हा संदर्भ दिला होता की हक्कांचं रक्षण व्हावं, लोकांना याची जाणीव व्हावी, हा त्यामागचा हेतू आता तुम्ही विशद करून सांगितलात.
बरोबर.
आता आपल्यापुरतं बोलायचं झालं, भारतापुरतं, तर आपण असं अभिमानाने सांगतो की जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणजे आमचा भारत देश. वास्तवात सर काय परिस्थिती आहे?
नाही, लोकशाही देश म्हणून आपण खूप मोठे आहोत हे सत्य आहे, परंतु ही सगळी घटना जी घडली ती गेल्या 70 वर्षात. पुढच्या वर्षी भारत स्वतंत्र होऊन 70 वर्ष होतील. त्यामुळे जरी आपला देश कितीही जुना असला तरी प्रत्यक्षात देश म्हणून तो अस्तित्वात आला 70 वर्षापूर्वी आणि त्यानंतर इथे ह्या तऱ्हेची नवीन जी मूल्ये आहेत ते नवीन मूल्य अंमलात यावीत ह्यासाठी प्रयत्न सुरू झाले. मला असं वाटतं की त्या लोकशाही ही जी आपण अशी गृहीत धरलेली आहे की लोकशाही म्हणजे निवडणुका, लोकशाही म्हणजे निवडून येणारं सरकार आणि ते आम्हा जनतेसाठी सर्व काही भलं करणार, अशा तऱ्हेची जी भावना लोकशाहीबरोबर निर्माण झालेली आहे ती सुधारणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ह्या दृष्टीने लोकशाही दिन हा अतिशय महत्त्वाचा ठरतो. लोकशाही ही वास्तवात जीवनशैली आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी, ती देशासाठी स्वातंत्र्य ही महत्त्वाची गोष्ट आहे, पण त्याहूनही अधिक महत्त्वाची गोष्ट आहे की व्यक्ती स्वतंत्र असणं, व्यक्ती सबळ असणं आणि व्यक्ती सबळ होण्यासाठी लोकशाहीसारखं दुसरं माध्यम नाही.
बर, तुम्ही आता असा संदर्भ दिलात की 70 वर्षांचा आपला प्रवास, एकंदर जगाच्या इतिहासात 70 वर्ष हा तसा काही फार मोठा कालखंड नाही. या 70 वर्षात आपल्या घटनाकारांनी लोकशाही मूल्य स्वीकारून ती आपल्या देशात अंमलात येतील याची काळजी घेतली. 70 वर्षात आपल्याकडे खूप स्थित्यंतरं झाली. गांगल सर, 70 वर्षाच्या काळात लोकशाही रुजली का हो आमच्या देशात?
लोकशाही या अर्थाने रुजली असं आपल्याला म्हणता येईल की निवडणुका निर्धोक बऱ्याचशा मोठ्या प्रमाणावर प्रातिनिधिक पद्धतीने चांगल्या होत असतात, परंतु लोकशाही हे ह्या अर्थाने रुजलेलं नाही आहे की लोकांना जी स्वतःची जाणीव असणं की हे आपण कसं लोकशाहीची व्याख्या करतो की लोकांचं लोकांसाठी लोकांनी चालवलेलं सरकार, हे लोकांचं सरकार आहे. लोकांचं सरकार आहे म्हणजे काय, लोकांचा देश आहे. सरकार नावाची एक ॲबस्ट्रॅक्ट गोष्ट नसते. सरकार म्हणजे काही केंद्रीय मंत्रिमंडळ नव्हे किंवा राज्याचं मंत्रिमंडळ नव्हे, तर सरकार म्हणजे हा सगळा देश, म्हणजे आपण सगळे लोक, 125 कोटी लोकांना ज्या वेळेला अशी जाणीव होईल की हे मी या देशाचा नागरिक आहे, मी या देशातला माणूस आहे आणि मी स्वतंत्र आहे आणि मी सबळ आहे, तर सबळ असणं म्हणून ते लोकशाही सबलीकरण अभियान जे आपण म्हणतो ना, सबळ असणं, एम्पॉवरिंग, लोकांना एम्पॉवर करणं आणि त्यांच्यातलं सामर्थ्य जागृत करणं हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं मूल्य आहे.
सर, तुम्ही आता लोकशाहीची व्याख्या सांगितलीत, त्याचा बरोबर विरुद्ध पैलू आज आपल्याला जगभर पाहायला मिळतो. वर्चस्ववादी राजकारण आणि आत्मकेंद्रित समाजकारण. लोकशाहीला हे दोन धोके आहेत, केवळ भारतापुरतं नाही, जगभरच.
हा म्हणजे हे थोडं आंतरराष्ट्रीय राजकारणाचा भाग आहे. एका बाजूला आपल्याला असं याचं वर्णन करता येईल की हे वर्चस्ववादी राजकारण जे आहे ना, ते दुबळेपण आणि समर्थपण यांच्यातला जो तहहयात लढा चालत आलेला आहे त्याचा तो भाग आहे. आणि ह्यापुढे आपण आता एकेकाळी आपण ते राजकारणाच्या सहाय्याने किंवा डिप्लोमसीच्या सहाय्याने विचार करत होतो, आता मार्केटच्या सहाय्याने विचार करतो आणि म्हणून आपण अतिशय समर्थपणे म्हणतो की आम्ही सुपर पॉवर होणार. हे जे सुपर पॉवर होणार म्हणतो ना, ते कशाच्या जोरावर म्हणतो, तर आपले हे 125 कोटी लोक आहेत. म्हणजे 125 कोटी लोक आहेत म्हणजे कोण आहेत, ते 125 कोटी लोक हे सामर्थ्यशाली होणं ह्यासाठी ती महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तर हे मला असं वाटतं की हे जे वर्चस्ववादी राजकारण आहे किंवा त्याच्यातला जो स्वांत असा प्रकारचा, मी जे स्वकेंद्रीय आहेत ना, मी त्याचं थोडं वेगळ्या पद्धतीने वर्णन करतो. मला ते वाटतं स्वांत आहेत.
बर,
सध्या लोक स्वांत झालेत. सर्व तऱ्हेने आपल्याला ज्या साधन सुविधा मिळत आहेत, वेगवेगळ्या तऱ्हेने टेक्नॉलॉजी जी आपल्याला उपकार करत आहे आपल्यावर, त्याच्यातून लोक स्वतःपुरते मग्न झालेले आहेत आणि ते स्वतःच मग्न झालेले ती एका अर्थाने चांगली गोष्ट आहे. स्वकेंद्रीय आहेत की नाही हे आपल्याला तपासून पाहावं लागेल. स्वकेंद्री पण त्यांचं जर काढून टाकायचं असेल तर पुन्हा परत त्या शब्दाशी आपण येतो की त्यांच्यातलं जे आत्मबळ आहे ते आत्मबळ जागं होणं. मला या संदर्भात गांधींचं एक नेहमी उदाहरण द्यावंसं वाटतं. गांधींना आपण नेहमी म्हणतो की गांधींनी सांगितलं नाही ह्या देशाला स्वतंत्र व्हावा यासाठी फार वेगवेगळ्या तऱ्हेचे लढे केले. हे सत्यच आहे, गांधींनी लढे केले, परंतु गांधींच्या तोंडी एक नेहमी पहिलं वाक्य असं सांगितलं जातं, त्यांनी ब्रिटिशांना असं सांगितलं की तुम्ही मला कोण स्वातंत्र्य देणार आहे, मी माझा स्वतंत्र आहे.
मी स्वतंत्र आहे ही भावना ज्या क्षणी निर्माण होईल त्या क्षणी ह्या देशात लोकशाही प्रस्थापित झाली असं म्हणता येईल. आत्ता अशी भावना आहे का? तर नाही असं आपल्याला म्हणतात.
त्याच अनुषंगाने मी तुम्हाला तुमच्या मगाच्या एका उत्तराकडे घेऊन जातो. मगाशी तुम्ही असं म्हणालात की लोकशाही म्हणजे केवळ मतदान, निवडणुका एवढ्यापुरती ती मर्यादित नाही, त्याचे अनेक पैलू आहेत, त्याच्यात लोकांचा सहभाग हाही महत्वाचा आहे.
बरोबर.
ह्याच मुद्द्याच्या अनुषंगाने गांगल सर, आत्ता तुम्ही असं म्हणालात की हे स्वमग्न झाले आहेत, स्वकेंद्री झाले आहेत. आपल्याला जी लोकशाही अपेक्षित आहे, जी मतपेट्यांच्या पलीकडची आहे, ही यातून साधणार आहे?
हां, म्हणजे आत्ता एका दुसऱ्या बाजूला असे प्रयोग चालू आहेत बघा की दुसऱ्या बाजूला विविध खेड्यांमध्ये स्वतःची सरकारं तिथे प्रस्थापित व्हावी, म्हणजे आपल्या गावामध्ये आपलं सरकार आणि देशामध्ये किंवा राज्यामध्ये, सॉरी, आपल्या गावामध्ये आमचं सरकार आणि देशामध्ये किंवा राज्यामध्ये आपलं सरकार.
बरं.
हा जो फरक आहे ना की माझ्या ठिकाणी माझं सरकार, म्हणजे मी जर व्यक्ती म्हणून असेल तर माझ्यापुरतं माझं सरकार असणार, माझं गाव किंवा मोहल्ला असेल तिथे माझंच सरकार असणार, आमचं सरकार असणार, आणि जर देशात असेल किंवा राज्यात असेल तर तिथे आपलं सरकार असणार, म्हणजे सर्वसमावेशक अशा तऱ्हेची भूमिका. सो ह्याच्यामध्ये हे दोन्ही स्तर कसे सांभाळले जातात बघा. व्यक्तीचा स्वतःचा स्तर सांभाळला जातो, त्याचबरोबर जी परक्याची दुसऱ्या माणसाची जी कदर करायला पाहिजे तीही त्याच्यात काळजी घेतली जाते.
आपण ही मुलाखत व्हायच्या आधी जी बातमी दाखवली त्याच्यात असं म्हटलं होतं आपण की हा अधिकार आहे, लोकशाही हा अधिकार आहे, आणि त्याची दुसरी बाजू असते ती म्हणजे उत्तरदायित्व.
बरोबर आहे,
आपण सर असं म्हणू शकू की हा अधिकार जेव्हा मी बजावतो तेव्हा अप्रत्यक्षपणे ते उत्तरदायित्व सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावर येते. म्हणजेच लोकशाहीमधून मानवी मूल्य, समता, बंधुता, स्वातंत्र्य, दुसऱ्याचा आदर ह्या गोष्टी त्याच्यात अनुस्यूत आहेत, त्याच्यात त्या लपलेल्या आहेत, त्या दिसतायत का हो आज आपल्याला?
बरोबर.
आणि त्या जर यायच्या असतील तर काय करावं लागेल?
जेव्हा तू अधिकारांबद्दल म्हणतोस त्या अधिकारांचं बरोबर आहे की अधिकारांबरोबर उत्तरदायित्व किंवा जबाबदारी येते हे सत्यच आहे. आज ती आपल्याला दिसत नाही याचं प्रमुख कारण मला असं वाटतं की जी प्रचंड लोकसंख्या आहे आणि ज्या अपुऱ्या साधनसुविधा आहेत त्याच्यातून ते निर्माण होत आहे. ते ज्या वेळेला अशी एक स्टेज येईल की ज्या वेळेला या दोन्ही गोष्टी बरोबर सुसंगत होतील आणि त्याचा समतोल जेव्हा साधला जाईल तेव्हा ह्या तऱ्हेच्या अधिकाराबरोबर किंवा हक्काबरोबर जबाबदारीही अनुस्यूत असेल. म्हणजे प्रत्येक व्यक्ती दुसऱ्याची कदर करू लागेल, दुसऱ्याचं सुखमध्ये माझं सुख आहे हे तिला आपोआप कळू लागेल.
70 वर्षांच्या काळात सर बरीच घुसळण झाली, अजूनही सुरूच आहे. किमान ह्या दिशेने आपण विचार करायला लागलो आहोत, हे सुद्धा काही कमी नाहीये. आज ह्या मुलाखतीचा सगळ्यात मोठा भाग मला जो असं सांगता येईल तो असा की लोकशाही ही केवळ मतपेटी आणि निवडणुकांपुरती मर्यादित नाही, हा मुख्य मुद्दा आज तुम्ही इथे येऊन सांगितलात.
नाही.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे अधिकार आणि त्याच्याबरोबरचं उत्तरदायित्व.
लोकशाही जीवनशैली आहे.
वा,
हे सगळ्यात मला असं वाटतं महत्त्वाचं. प्रत्येक व्यक्तीला ज्या क्षणी ही जाणीव होईल की लोकशाही ही माझी जीवनशैली आहे आणि ही जाणीव.
लोकशाही ही जीवनशैली आहे याच वाक्यावर आपण मुलाखतीचा समारोप करूया. आपण इथे येऊन माहिती दिलीत, आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनानिमित्त आपण चर्चा केली ज्येष्ठ विचारवंत दिनकर गांगल यांच्या.